राम राम मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
तर पहा, आजच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये आषाढ महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे आणि काय करायचं नाही याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. पहा, आपल्याला आषाढ महिन्यामध्ये अशा काही भाज्या असतात की ज्या आपल्याला त्या खायच्या नसतात, त्या आषाढ महिन्यामध्ये वर्ज्य करायच्या असतात. याविषयीची पण आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर पहा, आपल्या भारतीय पंचांगानुसार आणि मराठी महिन्यानुसार आषाढ हा चौथा महिना आहे. सूर्य ज्यावेळी पहा कर्क राशीत प्रवेश करतो ना, त्यावेळीच पंचांगणात आषाढ महिना सुरू असतो. या महिन्यात पाऊस देखील सतत पडत असतो. यंदा आषाढ महिना हा 6 जुलै 2024 ला सुरू झालेला आहे आणि तो रविवारी 4 ऑगस्ट रोजी संपणार आहे. पहा, तर पहा, याला आषाढ असे नाव कसं पडलं? पौर्णिमेच्या दरम्यान पूर्व आषाढ आणि उत्तर आषाढ येते म्हणून याला आषाढ असे नाव पडलेलं सांगितलं जातं. पहा, या महिन्यात सूची असे, या महिन्याला सूची देखील म्हटले जाते. ऋतुमानानुसार प्रत्येक महिन्यात आपल्याकडे वेगवेगळे सण हे साजरे केले जातात. धार्मिक पद्धती सांगितल्या जातात की प्रत्येक मराठी महिन्याला खूप काही अनन्यसाधारण महत्त्व असतेच, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आषाढ महिन्याला देखील असेच खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. पहा, आषाढ महिना अनेक गोष्टींनी शुभ मानला गेलेला आहे. त्यामुळे या काळात अनेक मराठी सण हे येत असतात. पहा, या काळामध्ये आषाढी मोठी ekadashi म्हणजे देवशयनी ekadashi येत असते. वारकऱ्यांसाठी तर हा महिना खूप अत्यंत शुभ मानला गेलेला आहे, अत्यंत पवित्र मानलेला गेलेला आहे. त्याचबरोबर या काळामध्ये दिंडी वगैरे पण निघते. पहा, वारकऱ्यांसाठी असलेले सगळ्यात महत्त्वाचा महिना म्हणजे आषाढ महिना आहे. पहा, तर आषाढ महिन्यामध्ये वारकरी सण आणि उपवास या काळामध्ये करत असतात. पहा, आषाढ महिन्यामध्ये जगन्नाथांची खूप मोठी रथयात्रा पण निघते. पहा, त्याचबरोबर एक मोठी ekadashi म्हणजे देवशयनी ekadashi या महिन्यामध्ये येत असते. वारीमुळे हा महिना तर आपल्याकडे खूपच महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे चातुर्मास यामध्ये सुरू होतो आणि 4 महिने पहा भगवान विष्णू हे योगनिद्रेला जात असतात अशी श्रद्धा आहे. आषाढ महिन्यात सूर्यदेवाची, भगवान शंकरांची उपासना सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंचे वामन रूपात देखील पूजा केली जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या दुसरा महत्त्वाचा सण म्हणजे गुरुपौर्णिमा आहे. पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. त्याचबरोबर पहा दीपपूजन असतं या महिन्यामध्ये. संत सावतामाळी यांची पुण्यतिथीसुद्धा याच महिन्यामध्ये येते. अशी खूप सणांची रेलचेल या महिन्यामध्ये असते. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थी, गुरुपौर्णिमा, वामन पूजा आणि त्याचबरोबर देवशयनी एकादशी, आषाढी पंढरपूरची यात्रा तसेच चातुर्मास पण या महिन्यामध्ये सुरू होत असतो. अशी खूप सारे सणांची रेलचेल या महिन्यामध्ये असते, म्हणून या महिन्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर पहा, या अशा पवित्र महिन्यामध्ये आपल्याला काही गोष्टी आवर्जून करायच्या असतात तर काही गोष्टी ह्या आवर्जून टाळायच्या असतात. याविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. पहा, येणाऱ्या देवशयनी एकादशीला तर शुभ कार्य करू नये. पहा, या महिन्यामध्ये काही आपण शिळं अन्न खायचं नाही. जास्त या दिवसामध्ये मसालेदार अन्नपदार्थसुद्धा वर्ज्य करायचे असतात. त्याचबरोबर या महिन्यामध्ये ब्रह्मचार्याचे पालनसुद्धा करायचे असते. पहा, आषाढ महिना विष्णूंची उपासना, नामस्मरण, सेवा करणे चांगले मानले जाते. या महिन्यामध्ये सूर्यदेवाची पूजा करावी, त्यामुळे सूर्य प्रसन्न होतात. आणि या महिन्यामध्ये पहा दानसुद्धा आपल्याला काही करायचे असतात. त्याच्यामध्ये तुम्ही छत्री, मीठ आणि हे दान करू शकता. हे दान केल्यामुळे तुम्हाला खूप असे फळ चांगले मिळत असते. त्यामुळे नक्कीच या महिन्यामध्ये दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. आषाढ महिन्यात लक्ष्मीनारायणची पूजासुद्धा केली जाते. ही पूजा केल्यामुळे पुण्यफळाची प्राप्ती होत असते. पहा, पूजा केल्याने धनलाभ होतो असे सांगण्यात येते. त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा काही सेवा उपाय हे करायचे असतात. माता लक्ष्मी ही सौभाग्य, संपत्ती, ऐश्वर आणि समृद्धीची देवता म्हटली जाते. माता लक्ष्मीला सौंदर्याचा प्रतीक मानले जाते. देवी लक्ष्मी हिंदू धर्मात सर्वात लोकप्रिय देवता आहे. प्रत्येक हिंदू घरामध्ये आपण गणपती बाप्पांसोबत माता लक्ष्मीची पूजाही करतच असतो. पहा, लक्ष्मीच्या कृपेने घरातील आर्थिक स्थिती मजबूत होते. घरातील धनधान्य भरभराटी, याशिवाय सुख, शांती, आरोग्य नांदते. यामुळे लोक आपल्या आयुष्यात यश मिळण्यासाठी देवी लक्ष्मीची या महिन्यामध्ये पूजा उपासना ही खूप मोठ्या प्रमाणात करत असतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा या महिन्यामध्ये देवीची उपासना ही आवर्जून करायची. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक लोकांची इच्छा असते की आपल्या घरामध्ये देवीने लक्ष्मीने प्रवेश करावा, तिचा वास अखंड असावा. त्यामुळे जेव्हा आपण या देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आषाढ महिन्यात सुवासिनी पण जेवू घातल्या जातात. पहा, खूप ठिकाणी सुवासिनी जेवू घालण्याची प्रथा ही आषाढ महिन्यामध्ये आहे. तुम्ही सवाशिनी जेवू घालताना तुम्ही 5 सवाशिनी घालू शकता, 7 घालू शकता, 11 घालू शकता. तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं अन्नदान या दिवसामध्ये सुवासिनी तुम्हाला आवर्जून घालायचे आहेत. पहा, यामुळे आपल्या घरामध्ये पहा सुख शांती नांदते आणि काही आरोग्याच्या तुमच्या समस्या वगैरे असतील त्यासुद्धा कमी होतात. पहा, या महिन्यात काही आपल्याला चुका ज्या आहेत ते टाळायच्या आहेत. आता काही भाज्या ज्या आहेत ते आता कुठल्या भाज्या आपल्याला या महिन्यामध्ये चुकूनसुद्धा घरामध्ये खायच्या नाहीत किंवा तुम्ही बाहेर कुठे गेला हॉटेलला वगैरे तिथेही तुम्हाला त्या भाज्या खायच्या नाहीत. पहा, कारण आषाढ महिना हा खूप महत्त्वाचा मानला जातो. आता महत्त्व तर मी तुम्हाला आषाढ महिन्याचे सांगितलेलेच आहे. पहा, त्यामुळे आपल्याला काही भाज्या या महिन्यामध्ये चुकूनसुद्धा आपल्या घरामध्ये आणायच्या नाहीत किंवा खायच्यासुद्धा नाही. पहा, या महिन्यामध्ये आपल्याला कांदा लसण अजिबात खायचा नसतो. या महिन्यामध्ये तुम्ही पूर्णतः कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला प्रयत्न करायचा. आता पहा, सवय लागलेली असते, कांदा लसणाशिवाय जमत नाही, पण तुम्ही शक्यतो प्रयत्न करून बघा. प्रयत्न केल्याने सर्व काही शक्य होते आणि तुम्हाला कांदा लसण हे सोडायचं आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये नॉनव्हेजसुद्धा खायचं नसतं. तुम्हाला अंडी, मटण आणि मच्छी, मासे वगैरे जे आहेत ते चुकूनसुद्धा घरामध्ये बनवायचेही नसतात किंवा खायचेही नसतात. पहा, त्याचबरोबर या महिन्याकडे आपण या महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला तुळशी मातेची सेवा उपासना या महिन्यामध्ये झालीच पाहिजे. या महिन्यामध्ये तुम्हाला आवर्जून तुळशी मातेची जास्तीत जास्त सेवा ही करायची आहे. तर या महिन्यामध्ये ज्या प्रकारचे भोपळे असतात ना, लाल असू द्या, पांढरा असू द्या, दुधी असू द्या, ते भोपळा कुठल्याही भोपळा तुम्हाला या महिन्या पूर्ण महिना आषाढ महिना पूर्ण संपेपर्यंत खायचा नसतो. तर या महिन्यामध्ये भोपळा जो आहे तो चुकूनसुद्धा खाऊ नका. तर हे पदार्थ जे आहेत ते तुम्हाला या महिन्यामध्ये वर्ज्य करायचे आहेत, खायचे नाही, चुकूनसुद्धा तुम्ही या महिन्यामध्ये खाऊ नका. त्याचबरोबर या महिन्यामध्ये वांगसुद्धा खायचं नसतं. तसंच वांग हे श्रावण महिन्यामध्ये सुद्धा पूर्णपणे वर्ज्य.
आपल्याला खायचं नसतं. अशा पद्धतीने आपल्याला आषाढ महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा उपासना ह्या करायच्या असतात. पहा, असे काही छोटे छोटे उपाय सेवा जे असतात ते करत चला, त्याने तुम्हाला नक्कीच फायदा मिळणार आहे. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांचरणी रुजू करते. नंतर अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत.